नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं काय परिपत्रक आहे, याच्यामध्ये काय म्हटलं आहे, राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरायची सुधारित कार्यपद्धती. म्हणजे आता समायोजन जे होणार आहे ते आता सुधारित कार्यपद्धतीनुसारच यानंतर होणार आहे. तर बघा, तेच काय म्हटलं आहे, राज्यातील अनुदानित खाजगी प्राथमिक शाळेतील अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन करण्याबाबतची कार्यपद्धती दिनांक 4 डिसेंबर 2022 व दिनांक 28 नोव्हेंबर 2014च्या परिपत्रकान्वये निश्चित करण्यात आली आहे. तसेच शासन निर्णय 2 ऑगस्ट 2016 व 4 ऑक्टोबर 2017 अन्वये सुधारित कार्यपद्धती ठरवण्यात आली आहे. सदरहू शासन निर्णयातील तरतुदी व महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 नियम 26 अन्वये बिंदू नामावलीनुसार व विषय साधर्म्यानुसार अन्य शाळेतील रिक्त पदावर करण्यात येत आहे. राज्यामध्ये शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, आदिवासी विकास विभाग, समाज कल्याण विभाग, नगर विकास विभाग या चार विभागामार्फत राज्यात आजतमीस 1,20,345 शाळा चालवल्या जातात. त्यामध्ये खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित व स्वयंअर्थसहाय्यित शाळा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा असे राज्य शासनाकडून या शाळांना अनुदान प्रकार, व्यवस्थापन प्रकारानुसार विभाजित केले आहे. शाळा व्यवस्थापन प्रकार, नियुक्त प्राधिकारी, अनुदान प्रकार या तिन्ही मुख्य प्रकारासोबत शाळा व शिक्षकांचे उपरोक्त उपप्रकार आहेत. या उपप्रकाराचा विचार करताना समायोजनाच्या प्रचलित कार्यपद्धतीनुसार समायोजनामध्ये स्तरीय अडथळे येत असल्यामुळे अतिरिक्त होणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं समायोजन करताना अडचण निर्माण होत असल्याने निदर्शनास आले आहे. तर बघा, आता शासन निर्णय काय झालेला आहे. जिल्हा शैक्षणिक माहिती प्रणाली युडायसच्या अनुषंगाने राज्यात शिक्षक विद्यार्थी गुणोत्तर प्रमाण पुरेसे आहे. तथापि संच मान्यता पडताळणीमुळे विद्यार्थी संख्या कमी होणं किंवा वर्ग तुकड्या बंद पडणं, शाळेची मान्यता काढून घेणं या कारणास्तव जे शिक्षक अतिरिक्त ठरत असतील असे शिक्षकांचे महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील नियम 26 अनुसार अनुदानित खाजगी प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळेतील अतिरिक्त शिक्षकांचा त्वरित अन्य ठिकाणी समायोजन होणं अनिवार्य आहे. त्यानुसार राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील व स्थानिक स्वराज्य संस्था शाळेतील अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचं समायोजन करताना पुढील कार्यपद्धतीचं अनुपालन करण्यात यावं.
बघा, समायोजनाची कार्यपद्धती काय? तर शाळा व्यवस्थापन प्रकारानुसार सर्वप्रथम नियुक्ती प्राधिकारी यांनी दरवर्षी माहे सप्टेंबर 30 अखेरचा पट आधार वैधता विचारात घेऊन संच मान्यता ही 15 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करायची आहे. त्यानंतर दरवर्षी 16 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर दरम्यान नियुक्त प्राधिकारी यांनी आपल्या सर्व शाळांमधील रिक्त पदाची यादी व अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची यादी संकेतस्थळावर प्रकाशित करावी. त्यानंतर नियुक्त प्राधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर अंतर्गत रिक्त पदावर अतिरिक्त ठरणाऱ्या कर्मचाऱ्यांचं समायोजन करावं. तदनंतर रिक्त पदाची यादी विहित नमुन्यात शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांच्याकडे 31 ऑक्टोबर पूर्वी सादर करावी. शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक यांनी जिल्हास्तरावर अनुदान प्रकार व व्यवस्थापन प्रकार समान असणाऱ्या शाळांमध्ये रिक्त पदावर अतिरिक्त शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समायोजन 15 नोव्हेंबर पूर्वी पूर्ण करायचं आहे. वरील 3 नुसार समायोजनाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर रिक्त जागा यांची यादी शिक्षणाधिकारी यांनी विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयात 15 नोव्हेंबरपर्यंत सादर करायची आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी अनुदान प्रकार व्यवस्थापन प्रकारानुसार समान असणाऱ्या रिक्त पदावर अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं समायोजन 30 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करायचं. उर्वरित रिक्त पदा तपशील अतिरिक्त कर्मचारी यांची यादी 1 डिसेंबर पूर्वी सादर करायची आहे. संचालक यांनी संपूर्ण राज्यातील रिक्त पदा तपशील जिल्हानिहाय संकेतस्थळावर प्रकाशित करून अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती विविध नमुन्यात संकेतस्थळावर 15 डिसेंबर पूर्वी प्रकाशित करावी व अतिरिक्त ठरलेले कर्मचारी यांना रिक्त पदाचा तपशील संकेतस्थळावर उपलब्ध करून द्यावा. त्यानुसार अतिरिक्त कर्मचाऱ्यांकडून जिल्ह्याचा विकल्प मागवावा. 20 डिसेंबरपर्यंत अतिरिक्त कर्मचारी स्वतः कोणत्या जिल्ह्यात समायोजन करण्यात यावं याबाबत विकल्प सादर करतील. त्यानुसार संचालक हे संबंधितांना व संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी संबंधित विभाग यांना कळवतील. ही कारवाई संचालक यांनी 30 डिसेंबरपर्यंत पूर्ण करायची आहे. अनुदानित खाजगी शाळा, प्राथमिक, नंतर माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, अध्यापक विद्यालय, तंत्रशाळा यामध्ये अतिरिक्त ठरणारे शिक्षण समायोजन समान दर्जाच्या शाळेत पद रिक्त नसल्यास अंतर्गत समायोजन व्यवस्थापनाअंतर्गत शैक्षणिक अर्हता व मूळ वेतनात फरक न करता करण्यात यावं. प्राथमिक शाळेत पद रिक्त नसल्यास माध्यमिक शाळेत समान वेतन श्रेणीचं पद रिक्त असल्यास त्यावर समायोजनानं प्राधान्यानं समायोजन करावं. समान वेतन श्रेणीचे पद नसल्यास अन्य पदावर तात्पुरते समायोजन करण्यात यावे, परंतु अशा समायोजित कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन श्रेणीत काही बदल करण्यात येऊ नये. आरक्षण प्रवर्गानुसार जागा रिक्त असल्यास या पदावर समायोजनाने समान प्रवर्गाचा अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी देण्यात यावा. समान आरक्षण प्रवर्ग नसल्यास विषयानुसार प्रथम खुल्या प्रवर्गाचे, तेही नसल्यास इतर बिंदूवर तात्पुरते समायोजन करण्यात यावे. तदनंतर 3 वर्षांनी पुन्हा आढावा घेऊन वरीलप्रमाणे कार्यवाही करावी. पटसंख्या कमी झाल्यामुळे अतिरिक्त होणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं समायोजन अधिक पटसंख्या असणाऱ्या वाढीव पद मंजूर होणाऱ्या शाळांमध्ये पदासह शासनाच्या पूर्वसंमतीनं समायोजन करण्यात यावं.
त्यानंतर बघा, वरील दोन प्रमाणे समायोजन करताना खालील अटी व शर्तीचं पालन करणं बंधनकारक असेल. सर्वप्रथम नियुक्त प्राधिकारी निहाय व्यवस्थापन निहाय व अनुदानित, अंशतः अनुदानित प्रकारानुसार समान पदावर अतिरिक्त ठरणाऱ्या कर्मचाऱ्यांचं समायोजन त्यांच्या स्तरावर करणं अनिवार्य असेल. वरील 3.1 मधील प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं पुढील प्रमाणे समायोजन करण्यात यावं. खाजगी अनुदानित 100% शाळांमधील विभिन्न नियुक्ती प्राधिकारी असणाऱ्या व्यतिरिक्त अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं समायोजन अन्य नियुक्ती प्राधिकारी यांच्या 100% अनुदानित खाजगी शाळेत करण्यात यावं. स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिकामधील प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळेतील अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर समायोजन प्रथम स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शाळातील रिक्त पदावर करण्यात यावं. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये समायोजित जागा रिक्त नसल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं अनुदानित खाजगी प्राथमिक, उच्च प्राथमिक किंवा माध्यमिक शाळेत समायोजन करण्यात यावं. जिल्हांतर्गत समायोजन झाल्यानंतर अतिरिक्त कर्मचारी यांचे विभागांतर्गत व राज्यांतर्गत समायोजन वरील 1, 2, 3, 4 प्रमाणे करण्यात यावं. सदर शासन निर्णय निर्गमित झालेल्या दिनांकापासून यादीतील तरतुदी लागू राहतील व समायोजन संदर्भात अस्तित्वात असलेले यापूर्वीचे संदर्भीय शासन निर्णय अधिक्रमित होतील. तसेच शैक्षणिक वर्ष 2023-24 मधील अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या समायोजनाची कारवाई अद्याप पूर्ण झाली नसल्याने या शासन निर्णयान्वये निर्धारित केलेल्या कालमर्यादेत फक्त शैक्षणिक वर्ष 2023-24 करिता शिथिलता देऊन सदरची कारवाई करण्यात 10 जून 2024पर्यंत करण्याची मुभा देण्यात येत आहे. त्यानंतर पुढील शैक्षणिक वर्षापासून समायोजनाचे कार्यवाही विविध कालमर्यादेत पार पाडणं बंधनकारक असेल. म्हणजे हा शासन निर्णय पुढील 10 जून 2024 पासून लागू होईल. तर बघा, तुम्हाला आता समायोजनाची कार्यपद्धती समजली असेल की कशाप्रकारे समायोजन हे होणार आहे, याचं कार्यपद्धती कशी राहणार आहे. तर सर्वप्रथम ते याच्यामध्ये आपल्याला जे आपण शाळांची सर्वप्रथम आपण जे 30 सप्टेंबरची आपण पटसंख्या हे करतो, तर ती आपल्याला आता दरवर्षी माहीत 30 सप्टेंबर अखेरचा पट आपल्याला आधार वैधता घेऊन तो 15 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करायचा आहे. त्यानंतर दरवर्षी 16 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर दरम्यान जे अतिरिक्त शिक्षक होतील त्याची यादी प्रसिद्ध करायची आहे ती 31 ऑक्टोबरपूर्वी आणि त्यानंतर 15 नोव्हेंबरपर्यंतच हे सगळं समायोजनाची प्रक्रिया ही पार पडणार आहे. तर बघा, तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.